गडचिरोली जिल्ह्यात अगोदरच एस टी महामंडळाच्या भंगार बस सेवेमुळे नागरिक त्रस्त झाले असताना आणखी एक घटना समोर आलेली आहे. आज सकाळच्या सुमारास घोटजवळील निकतवाडा गावापासून दोन किलोमीटर अंतरावरील मुलचेरा ते घोट रस्त्यावर जंगलात धावत्या एस टी बसने अचानक पेट घेतल्याने प्रवाशांची भर जंगलात मोठी तारांबळ उडाली. त्यानंतर वाहक चालक यांच्या मदतीने प्रवासी सर्व सुखरूप असले तरी या घटनेमुळे प्रवासी भयभीत झालेले आहेत. प्राप्त माहितीनुसार गडचिरोली आगाराची एस टी बस मुलचेरा तालुक्यात मुख्यालयात दररोज रात्री मुक्कामाने असते. ती बस दररोज पहाटे सहा वाजता मुलचेराहून घोट, चामोर्शी, भाडभिडी मार्गे गडचिरोलीला जाते. शुक्रवारी एक मार्च रोजी M H zero seven C nine three one six क्रमांकाची एस टी बस नेहमीप्रमाणे पहाटे सहा वाजता प्रवाशांना घेऊन गडचिरोलीकडे निघाली होती. घोटपासून तीन किलोमीटर जंगलात अचानक बसने पेट घेतल्याने या बसमध्ये असलेले प्रवासी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तातडीने बसमधून खाली उतरले. जवळपास आठ प्रवासी आणि चालक वाहक असल्याची माहिती समोर येत आहे. एस टी बसच्या इंजिनमधून अचानक धूर निघत बसच्या बॅटरीमध्ये शॉर्ट सर्किट आग लागत असल्याने प्रसंगावधान साधून चालक प्रदीप मडावी व वाहक लोकेश भांडेकर यांनी प्रवाशांना खाली उतरवले आणि स्वतःही आपला सामान घेऊन खाली उतरले. त्यानंतर लगेच बसने पेट घेतला. या बसमधील प्रवासी घाबरलेल्या अवस्थेत जंगलाच्या दिशेने जाऊन दूर उभे झाले, तर चालक आणि वाहकाने झाडाच्या फांद्या हातात घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली आणि अहेरी या दोन आगारात नवीन बसेस नसल्याने, जुन्या बसेसवर दामदार असल्याने बसमध्ये तांत्रिक बिघाड होणे व भर रस्त्यात बंद पडणे, आग लागणे अशा घटना नित्याच्याच आहे. शुक्रवारी सकाळच्या सुमारास दर बसने पेट घेतल्याने प्रवासी चांगलेच भयभीत होऊन धाव घेतल्याने सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी नागरिकांनी याचा चांगलाच फटका बसलेला आहे. याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी गडचिरोलीच्या आगार व्यवस्थापकाकडे राखणे यांना विचारले असता बसमध्ये असलेले बॅटऱ्या जळाल्या असून सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता घोट, गडचिरोली.
मुलचेऱ्यावरून आपण गडचिरोलीकडे जाताना अचानकच आग लागली रनिंगमध्ये.
हं.
न मग बॅटरी बॉक्सला अचानक आग लागल्यामुळे नाही का, तर विझवण्याचा प्रयत्न केलो.
हं.
अग्निशमनची मशीन असल्यामुळे थोडा प्रयत्न करून यशस्वी झालो.
तर प्रवासी वगैरे त्यांना काही?
प्रवासी वगैरे त्यांना काहीच इजा नाही झाली, सगळे सुखरूपच आहेत.
अ, माझी मुलचेरा ते गडचिरोली गाडी सव्वा सहा वाजता निघाली आणि निकतवाडा अ, निकतवाड्याच्या जवळपास असताना अ, गाडीमधून धुवा निघायला लागला. ड्रायव्हरनी गाडीतून धुवा निघाला असं लक्षात आणून दिलं आणि नंतर मी म्हटलं की गाडीला खूप वास येतात. त्याच्यानंतर एक प्रवासी अ, खाली उतरण्याच्या प्रयत्नात असताना तिला आग दिसली. आग दिसल्यानंतर तिनं म्हटलं की आग लागली, आग लागली. पण आम्ही सगळेजण संयमानं खाली उतरलो आणि नंतर मग अ, दूर गेलो. त्याच्यानंतर आम्ही अ, स ड्रायव्हर आणि कंडक्टरनं आम्ही दोघांनी मिळून आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी आम्ही अ, झाडाचे फांद्या तोडले आणि रेती वगैरे मारली, पण अ, आग आतमधून असल्यामुळे आम्हाला काही पर्याय नव्हता. तिथं रिपीट मारल्या बा बॅटरी बॉक्सला रिपीट मारल्यामुळे आम्हाला काही निघत नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही गोटे मारून अ, ते रिपीट काढण्याचा प्रयत्न केले, बांबूना वगैरे काढण्याचा प्रयत्न केलं. त्याच्यानंतर आम्ही अ, अ, अग्निशामक यंत्र आणलं, त्याला लॉक होता, त्याला तोडताड केलं आणि अग्निशामक यंत्राने आग पूर्णपणे विझवली. अ, त्याच्यामुळे प्रवाशाचंसुद्धा आम्हाला सहकार्य मिळालं आणि प्रवाशांनीसुद्धा आम्हाला खूप सहकार सहकार्य केलं आणि आम्ही डेपो लेवललासुद्धा आम्ही याची माहिती दिलेली आहे.